नुकतंच मराठी कलाविश्वाने एका सुंदर कलाकाराला गमावलंय. फक्त अभिनयात नाही तर मनाने देखील समंजस आणि सुंदर असलेली अभिनेत्री priya marathe. भारतीय सिनेसृष्टीत अनेक नामांकित कलाकार होऊन गेले, ज्यांनी देश नाही तर आंतरराष्ट्रीय पातळीवरही नाव कमवलंय, एक अनोखी ओळख तयार केली. मात्र दुर्दैवाने अनेक कलाकारांना आपला जीव गमवावा लागला. कारण काय तर कर्करोग. सिनेसृष्टीतल्या बऱ्याच कलाकारांना कर्करोगाला सामोरे जावं लागले. पण तुम्हाला माहिती आहे का हा कर्करोग कसा होतो? ज्या कलाकारांनी कधीच व्यसन केलं नाही त्यांना देखील हा कर्करोग कसा झाला? अनेक प्रश्न आहेत. भारतीय कलाविश्वात असे अनेक कलाकार होऊन गेले ज्यांनी हॉलिवूडमध्ये देखील काम केले. irrfan khan, rishi kapoor यासारखे अजून कलाकार आहेत. मात्र या दोघांचं प्रामुख्याने नाव घेतलं जातं. त्याचं कारण असं आहे की दोन नामांकित कलाकार कलाविश्वाने एकाच वेळी गमावले. हे कसे ते आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी अर्णित जोशी आणि आपण पाहतात cut to cut. Prithviraj Kapoor पासून ते रणबीर कपूरपर्यंत सगळ्यांमध्ये सर्वात लोकप्रिय अभिनेते म्हणून rishi kapoor राहिलेत. फिल्मी दुनियेतल्या एक गोड चेहरा ज्यांनी मेरा नाम जोकर, चांदनी, नगीना, दिवाना, कर्ज अशा असंख्य चित्रपटांमध्ये काम केलं. मात्र त्यांनाही कर्करोगासारख्या भयंकर आजाराला सामोरे जावं लागले. rishi kapoor यांना ल्युकेमिया म्हणजेच रक्ताचा कॅन्सर झाला होता. त्यांनी वर्षानुवर्ष उपचार घेतले. अमेरिकेत त्यांचा उपचार सुरू होता, परंतु 30 एप्रिल 2020 रोजी त्यांचं निधन झालं. त्याचसोबत आंतरराष्ट्रीय पातळीवरील प्रतिभाशाली कलावंत म्हणून ओळखले जाणारे irrfan khan, त्यांना देखील न्यूरो एंडोक्राईन ट्यूमर हा कर्करोगाचा एक प्रकार झाला होता. आजारी असूनही त्यांनी अंग्रेजी मीडियम हा चित्रपट पूर्ण केला आणि 29 एप्रिल 2020 रोजी त्यांनी मुंबईमध्ये शेवटचा श्वास घेतला. irrfan khan यांनी Jurassic World, Life of Pi अशा चित्रपटातून संपूर्ण जगभरातल्या लोकांच्या मनात आपली छाप सोडली आणि एका दिवसाच्या अंतराने कलाविश्वाने दोन नामांकित कलाकारांना गमावलं. त्यामुळे सिनेसृष्टीत शोककळा पसरली होती. तसंच मराठी सिनेसृष्टीतले दोन ज्येष्ठ नट ज्यांनी रंगमंचासोबतच मोठ्या पडद्यावरही काम करून महाराष्ट्राला सिनेसृष्टीचं एक नवं अनोखं विश्व दाखवलं. एक म्हणजे vijay kadam, ज्यांना आपण चष्मे बहादर, हळद रुसली कुंकू असलं, देखणी बायको नाम्याची अशा मराठी चित्रपटांमध्ये त्यांचं पात्र गाजवताना बघितलंय. आणि दुसरे म्हणजे atul parchure, ज्यांनी मराठी आणि हिंदी दोन्ही इंडस्ट्रीमध्ये आपल्या हसऱ्या भूमिकेने सगळ्यांचं मन जिंकलं. अशा गुणवंत आणि नामांकित कलाकारांना देखील कर्करोगाने सिनेसृष्टीपासून दूर केलं. आणि ही गोष्ट फक्त आत्ता नाही घडते. 1950 पासून आतापर्यंत nargis dutt, साधना, राखी गुलजार आणि नंतर sonali bendre अशा अभिनेत्रींना देखील कर्करोगाशी संघर्ष करावा लागला होता. तसंच सगळ्यांचे लाडके vinod khanna यांनाही कॅन्सरचा सामना करावा लागला होता. nargis dutt अनेक लोकांना माहीत नसेल, मात्र Bollywood मध्ये मधुबालानंतर सर्वात सुंदर कुठली अभिनेत्री असेल तर त्या nargis dutt. संजू बाबा म्हणून आपण ज्यांना ओळखतो त्या संजय दत्तांच्या आई. मदर इंडियासारख्या चित्रपटातून लोकांच्या मनावर छाप सोडणाऱ्या नरगिस देखील पॅन्क्रियाटिक कॅन्सरशी झुंज देत होत्या. विदेशातल्या रुग्णालयात बराच काळ त्यांच्यावर उपचार सुरू होते, पण अखेर 3 मे 1981ला त्यांनी जगाचा निरोप घेतला. या काळात दत्त फॅमिली अनेक वेगवेगळ्या संकटातून जाताना दिसत होते. sanjay dutt यांची वेपन केस असो वा सुनील दत्त यांच्या गाडीवर झालेली दगडफेक, मात्र सुनील दत्त हे खंबीरपणे उभे राहिले आणि sanjay dutt यांना देखील त्यांनी योग्य मार्गावर आणलं.
60च्या दशकातील लोकप्रिय अभिनेत्री साधना सगळ्यांना माहितीच असतील. त्यांची हेअरस्टाईल साधना कट आजही प्रसिद्ध आहे. त्यांनाही थायरॉइड कॅन्सर झाला होता. खूप काळ उपचार घेऊन देखील त्यांचं आरोग्य सुधारत नव्हतं आणि त्यांनीही 2015मध्ये हे जग सोडलं. Bollywood, मराठी इंडस्ट्रीसोबतच हॉलिवूडला देखील हे कॅन्सरचं वारं तितकाच धक्का देतं. एक हॉलिवूड अभिनेत्री helen mccrory, जिला ब्रेस्ट कॅन्सर झाला होता, तिचं देखील 2021मध्ये निधन झालं. तिने हॅरी पॉटर, पिकी ब्लाइंडर अशा TV शोमध्ये, चित्रपटांमध्ये काम केलं होतं. मात्र या अभिनेत्र्यांमध्ये एक अशी अभिनेत्री देखील आहे जिने या कर्करोगावर मात केली. One of the best actress in Hollywood, Angelina Jolie. तिला देखील ब्रेस्ट कॅन्सर झाला होता. तिच्या दोन्ही ब्रेस्टवर शस्त्रक्रिया करून ते काढण्यात आले. तिच्या या अनुवंशिक आजाराने तिच्या आईचं देखील निधन झालं होतं. मात्र तिला ब्रेस्टचा 86% तर गर्भाशयाचा कॅन्सरचा 50% धोका होता. मात्र तिने या सगळ्यांवर मात केली. अशीच एक Bollywood अभिनेत्री देखील आहे. आग, सपने साजन के, हम साथ साथ है सोबतच मराठीमध्ये 2003च्या अनाहत नावाच्या चित्रपटामुळे सगळ्यांच्या नजरेस पडलेली हसरा चेहरा आणि सौंदर्य घेऊन फिरणारी sonali bendre. मात्र तिला अजून प्रसिद्धी मिळाली ती तिच्या कर्करोगामुळे. तिला स्टेज 4 मेटास्टॅटिक कॅन्सर झाला होता. न्यूयॉर्कच्या हॉस्पिटलमध्ये तिने उपचार घ्यायला सुरुवात केली. मात्र त्रास होत असूनही सोशल मीडियावर अगदी आनंदी दिसणारी सोनाली हिने लढाऊ वृत्ती ठेवून कर्करोगावर मात केली. आणि आता घडलेल्या घटनेनुसार मराठी अभिनेत्री priya marathe हिला देखील यकृताचा कॅन्सर असल्याचं म्हटलं जात आहे. पण ज्या कलाकारांनी कधीच व्यसन नाही केलं त्यांना कॅन्सर कसा होतो हा प्रश्न अनेकांना पडलाच असेल. तर कॅन्सर होण्यामागचे अनेक कारण आहेत. मात्र या कलाकारांच्या कॅन्सर होण्यामागचं एक मोठं कारण आहे त्यांचा मेकअप. विषारी रसायनांमुळे अनेक कलाकारांना कॅन्सर झालाय. त्यानंतर स्मोकिंग, चुकीचा आहार आणि पेशींमध्ये बदल झाल्यामुळे देखील कर्करोग होतो. याच कर्करोगामुळे अनेक चांगले चांगले कलाकार आपण गमावले आहेत आणि अजूनही बरेच कलाकार कॅन्सरशी लढताय. लोकप्रिय अभिनेता sanjay dutt देखील या परिस्थितीतून जात आहे. त्यामुळे अनेक चाहते त्यांच्या नीट होण्याची वाट बघताय. बाकी तुमच्या आठवणीत कोणी असा कलाकार आहे का ज्याने कॅन्सरवर मात केली आहे? असेल तर कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच रोजच्या घडामोडींसाठी कट टू कटला सबस्क्राईब करा.